दक्षिणेतल्या लोकांना धमक्या आणि उत्तरेत कार्यक्रम, विखेंचं स्वार्थी राजकारण. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राजकारणात आज एक मोठा प्रश्न उभा राहिला आहे. विखे घराण्याचं राजकारण हे खरंच जिल्ह्याच्या सर्व भागांसाठी आहे का, की फक्त उत्तरेपुरतं मर्यादित आहे? सुजय विखेंचा दक्षिणेत झालेला पराभव हा काही साधा पराभव नव्हता. तो होता दक्षिणेकडील जनतेचा रोष, त्यांचा विरोध आणि विखे घराण्याचा स्वार्थी राजकारणावर दिलेलं ठोस उत्तर. दक्षिणेकडील लोक आज विचारत आहेत, आमच्यासाठी काय केलं? उत्तरेत बाळासाहेब विखेंचं स्मारक, उत्तरेत केंद्रीय मंत्री उपस्थित, उत्तरेत महिला रोजगार मेळावा, महिला बचत गटाचे कार्यक्रम उत्तरेत, मुख्यमंत्री, राष्ट्रपती, गृहमंत्री, पंतप्रधानांचे आगमन उत्तरेत. पण दक्षिणेत काय? दक्षिणेकडील लोकांसाठी केवळ धमक्या आणि दुर्लक्ष. स्वर्गवासी विठ्ठलराव विखे, बाळासाहेब विखे यांच्या कार्यामुळे उत्तरेत विखे घराण्याचं प्रेम आणि आदर अखंडित राहिलं. पण सुजय विखे आणि राधाकृष्ण विखेंनी दक्षिणेला कायम दुजाभाव दिला. दक्षिणेकडील जनतेप्रती त्यांची भूमिका सावत्रपणाची राहिली. याचाच प्रत्यय लोकसभा निवडणुकीत आला. दक्षिणेतल्या मतदारांनी सुजय विखेंना नाकारलं, कारण त्यांच्या डोक्यात दक्षिणेकडील लोकांविषयी खुन्नस निर्माण झाली होती. प्रत्येक भाषणात धमक्या, विरोधकांविषयी तिरस्कार हीच त्यांची ओळख बनली आहे. आज परिस्थिती अशी आहे की दक्षिणेला धमक्या आणि उत्तरेत कार्यक्रम ही पद्धत झाली आहे. अहिल्यानगरच्या प्रत्येक नागरिकाने पाहिलं आहे. त्यामुळेच राधाकृष्ण विखे आणि सुजय विखे दक्षिणेकडील लोकांच्या मनात विलन म्हणून उदयास आले आहे. काय घ्यायचं असेल तर पंतप्रधानांना बोलवायचं उत्तरेत, मतदान घ्यायचं असेल तर दक्षिणेत. तर याचाच दक्षिण लुटायचं आणि उत्तर भरायचं हे विखेंच्या स्वार्थी राजकारणाची नवी व्याख्या झाली आहे. दक्षिणेतली जनता या खेळाला कंटाळली आहे. त्याचाच परिणाम निलेश लंके सारख्या सर्वसामान्य नेता निवडून आला. सुजय विखेंचा पराभव झाला, पण विखेंना शहाणपण आलं नाही. आजही गृहमंत्री, राष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रातील कोणताही मोठा नेता दक्षिणेत येत नाही. मेडिकल कॉलेज, रुग्णालय, पर्यटन विकास, IT क्षेत्र यापैकी काहीच दक्षिणेत झालं नाही. पण लोकसभेच्या अगोदर शिर्डीत सभा घेतली. शिर्डीत आणि उत्तरेचा पुरेपूर वापर केला. दक्षिणेकडील भाग मात्र आजही मागच राहिला. विखेंनी जर खरंच जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर फक्त उत्तर नव्हे तर दक्षिणेचाही विचार करावा लागेल. शिर्डीच्या साईबाबांबरोबर शनिशिंगणापूरचे शनिदेव, अहिल्यानगरचे विशाल गणपती, मोठा गडावरील रेणुका माता, सिद्धटेकचा गणपती या सगळ्या देवस्थानांमुळे दक्षिणेकडे मोठं पर्यटन वाढू शकतं. हीच देवस्थाने जिल्ह्याच्या विकासाचं केंद्रस्थान होऊ शकतात. पण त्यासाठी हवी आहे सदस विवेक बुद्धी. देव विखेंना ती सद्बुद्धी देव. शेवटी एकच प्रश्न, शेतकरी ओस पडले, जनतेचे प्रश्न तसेच राहिले आणि अमित शहांना दिली चांदीची गदा. ही रक्कम जर शेतकऱ्यांच्या मदतीसाठी वापरली असती तर जनतेच्या चेहऱ्यावर हास्य आलं असतं. पण विखेंचं राजकारण म्हणजे स्वार्थ, दिखावा आणि दक्षिणेकडे दुर्लक्ष. अहिल्यानगर जिल्ह्यात विखे घराणं आज विकास नव्हे तर प्रदेशीय विभागणीचं प्रतीक बनलं आहे.
दक्षिणेकडील लोकांचा रोष, त्यांच्या मनातील वेदना आता शब्दापलीकडे पोहोचली आहे आणि हाच राग पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांना पुन्हा एकदा धडा शिकवेल. स्वर्गवासी विठ्ठलराव विखे, बाळासाहेब विखे यांचं स्मारक त्यांनी उत्तरेमध्ये बांधलं, पण त्यांच्याच नावाने जर त्यांनी एखादं हॉस्पिटल उभा केलं असतं तर गोरगरिबांची सेवा विखेंच्या हातून घडली असती. पण ही सद्बुद्धी देव विखे यांना देव.